तर नमस्कार मित्रांनो, आज आपण लावणार आहे गिनीगोलच्या कांड्या. कारण का मित्रांनो, पावसाळ्याचा दिवस चालू झाले आहेत, ह्याच दिवसात गिनीगोल चांगल्या प्र प्रकारे फुटत असते मित्रांनो. तर चला मित्रांनो, आपण आलेलो आहे शेतामध्ये आणि तुम्हाला दावणार आहे की मी गिनीगोलच्या कांड्या आपण आज लावणार आहे. कारण का ह्या झिरमाट पावसाने चांगल्या प्रकारे कांडी फुटत असते मित्रांनो, ते तर तुम्हा सर्वांना माहीतच असेल. तर चला बिना किसी देरी के स्टार्ट करते है. तर पाहू शकता की हे माझ्या हातामध्ये आहेत कांड्या. आता आपण कांड्या लावून तुम्हाला मी दावणार आहे. तरी मित्रांनो, जर तुम्हाला हा आपला व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. तर चला मित्रांनो, दावतो तुम्हाला की पिशवीभर कांड्या कशा लावा लावू शकता. तर मित्रांनो, या प्रकारे घ्यायच्या आहे आपल्या हातामध्ये पिशवीतल्या कांड्या. पाहू शकता, हे तुम्हाला मी कांड्याचे डोळे लावतो आधी. या प्रकारे कांड्याचे डोळे कडून घ्यायचे आहेत, सवळून आणायचे आहेत घरनं. घरनं सवळून आणल्यानंतर ह्या आपल्या शेतामध्ये तुम्हाला गिनीगोलच्या कांड्या लावून घ्यायच्या आहे मित्रांनो. तर पाहू शकता, हे ते मी आता गिनीगोलच्या कांड्या तुम्हाला लावून जाणार आहे. तरी या प्रकारे मी गिनीगोलच्या कांड्या खोसून त्यावर थोडी माती सारायची आहे, कारण का माती सारल्याने गिनीगोलच्या कांड्या ओल्या राहतात, म्हणजे गारवा राहतो त्याला आणि पटकीनं गारवा जात नाही. आणि ह्या प्रकारची कांडी खोसायची, त्यावरती थोडी माती सारायची आणि मस्त हिरवीगार असे गिनीगोल तुम्हाला पाहण्यासाठी मिळणार आहे मित्रांनो. तर तुम्ही पाहू शकता, पुन्हा एकदा एक कांडी घेतली, ते बी खोसून धावतो. या प्रकारे तुम्ही खोसू शकता आणि हिरवेगार गिनीगोल तुम्ही पाहू शकता. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि जर असाच व्हिडिओ पाहिजे असेल तर कमेंटमध्ये एस टाईप जरूर करा. तर भेटूया पुन्हा मित्रांनो, पुन्हा असे एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय, जय हिंद. गिनीगोल लावा तुम्ही मित्रांनो. कधी गिनीगोलची लागवड केली आहे का ते मला कमेंटमध्ये तुम्ही मला एकदा नक्की सांगा. तर व्हिडिओ इथंच संपूया. टाटा, बाय बाय, जय हिंद, thank you.